आज दिनांक एकवीस जुलै दोन हजार चोवीस. हलका रिमझिम पाऊस पडतो आहे आणि अंबाजोगाई परिसराच्या पर्यटनाच्या निमित्तानं आम्ही चार पाच मित्र मिळून सकाळी सकाळी निघालो आहोत. सकाळी साडेपाच वाजल्यापासून हा परिसर पाहण्याची मनीषा घेऊन आम्ही निघालोत, परंतु मध्येच पावसानं जरासा जोर धरला आणि अंबाजोगाईच्या अण्णाभाऊ साठे चौकामध्ये थोडा वेळ थांबलोत. जरासा कमी झाला, मग छत्री लावून सोबत असलेले रेनकोट वगैरे परिधान करून आता हा आनंददायी प्रवास आम्ही करतो आहोत. हे आजचं रविवारचं येणारं सलग तिसरं तिसरी म्हणा तिसरी पर्यटन फेरी छानपैकी चालते आहे. क्या बात है. उताराची वाट आहे. हा मांडवा, मांडव्याकडे जाणारा रस्ता आहे. मांडव्याकडे जाणारा रस्ता आहे.
हाय.
जाधव सर.
हाय. वा.
आणि क्या बात, अरे ये मैं हो.
वा.